नमस्कार, तर मी आज केली होती मस्त अशी जाळीदार घावणं. त्यासाठी मी आधी तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठामध्ये मी मीठ घातलं चवीपुरतं आणि पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला पीठ जे आहे ना ते पातळ करायचं आहे, तर तेवढं पाणी तुम्ही घाला. त्यानंतर मग आम्ही इथे चटणी तयार करण्यासाठी खोबरं घेतलं होतं एक वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते, त्यानंतर हिरवी मिरची घेतल्या होत्या, थोडीशी साखर चवीपुरती आणि मीठ. आणि त्यानंतर असं बघा छान मस्त अशी चटणी तयार होते. ही चटणी चवीला एकदम मस्त लागते घावण्याबरोबर. त्याबरोबर मग मी इथे यामध्ये फोडणी घातली जिरं, मोहरं, हिंग आणि कढीपत्त्याची. कढीपत्त्याची ही फोडणी घातल्यावरती फोडणीची चव जी आहे ना ती एकदम छान लागते. आणि मग अशी पटापटा घावणं करून घेतली. तर बघा आता मी पीठ किती पातळ केलं होतं. मस्त कांद्यानी असं तव्यावरती तेल लावलं आणि वरतून असं मस्त घावन तयार करून घेतलं आणि थोडीशी बटाट्याची भाजी घेतली. एकदम मस्त झाली होती बरं का घावणं.